आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. महिला बालकल्याण सभापती ज्योती बोरसे तर शिक्षण व आरोग्य विषय समिती सभापती सोनी कदम यांची बिनविरोध निवड. जिल्हा परिषदेच्या महिला बालकल्याण सभापती पदासाठी भाजपच्या वर्षी गटाच्या ज्योती देवीदास बोरसे तर शिक्षण व आरोग्य विषय समिती सभापती सोनी युवराज कदम यांची बिनविरोध निवड करण्यात आली. जिल्हा परिषदेत भाजपची एक हाती सत्ता असून पक्षश्रेष्ठींच्या आदेशाने नरडाणे गटाच्या सदस्या संजीवनी सिसोदे यांनी महिला व बालकल्याण समितीच्या सभापती पदाचा राजीनामा दिला होता, तर महावीर सिंह रावल यांनी शिक्षण व आरोग्य सभापती पदाचा राजीनामा दिला होता. त्यांच्या रिक्त झालेल्या सभापती पदासाठी 1 फेब्रुवारी रोजी निवडणूक विशेष सभेत ज्योती बोरसे व सोनी कदम यांची बिनविरोध निवड करण्यात आली. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.